नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. सामाजिक समरसतेच्या दृष्टीने समग्र सावरकर अभ्यासणे आवश्यकच. श्रीगोंदा येथे जयस्तुते सोशल फाउंडेशन आयोजित स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीनिमित्त डॉक्टर धनंजय भिसे यांचे प्रतिपादन. यावेळी परिक्रमा संकुलाच्या अध्यक्षा डॉक्टर प्रतिभाताई पाचपुते यांनी मानवी आरोग्याचे गमक सांगताना निरोगी जीवनशैलीवर सविस्तर मार्गदर्शन करताना त्या म्हणाल्या.
2 वर्षापूर्वी या संस्थेची श्रीगोंद्यामध्ये शुभंगीताईंनी स्थापना केली. त्याच्या माध्यमातून ते छोटे मोठे कार्यक्रम आयोजित करतात, काही शेतीविषयक सल्ले सुद्धा देतात. खरं तर प्रत्येकाने आता जसं सरांनी सांगितलं तसं प्रत्येकाने विषमुक्त खाल्लं पाहिजे. कारण आता आपण पाहतो की कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला ज्यावेळेस बाजार भरत नव्हते त्यावेळेस प्रत्येकानेच का होईना बाजारात न आणता परसबागेमध्ये आपल्या छोटीशी शेती करून त्या शेतातलंच खाल्लेलं आहे ज्यावेळेस लॉकडाऊनच्या काळामध्ये. आणि खरं तर लॉकडाऊनच्या काळापासून मी सुद्धा आमच्या परसबागेमध्ये स्वतः शेती करते आणि कुठलंही त्याच्यामध्ये केमिकल आम्ही वापरत नाही. आणि गाई म्हणजे गाई पण आहेत आमच्याकडे, त्या गाईचं गोमूत्र शिंपडतो आणि जे काय नैसर्गिक शेती करता येईल त्या पद्धतीने करतो. बाकी कुठलंही कृत्रिम त्याच्यावरती वापरत नाही. जर रोग पडला त्याने कंट्रोल झाला नाही तर आम्ही ती झाडं उपटून काढतो आणि कुठलीही भाजी बाजारात आणत नाही, घरीच पिकून ती भाजी आपण खातो. कारण आपण पाहतो की 21वं शतक हे विज्ञानाचं आणि टेक्नॉलॉजीचं आहे, पण तेवढंच केमिकल आपल्या पोटामध्ये जातं. अगदी 20-25 वर्षाच्या मुलांना डायबेटीस, शुगर, डायबेटीस, BP हे आजार झालेले आहेत. आणि हे कशामुळे झालेले आहेत? तर हे फक्त आपली जीवनशैली बदलल्यामुळे झालेले आहे. अगदी 90-95 वर्षाचे म्हाताऱ्या माणसाला सुद्धा आतापर्यंत चष्मे लागलेले नाही, त्यांचे दात मजबूत आहेत. पण आता आपल्याला तेवढी म्हातारी माणसं पाहायला मिळत नाही. अगदी बोटावर मोजणारी माणसं आहेत. आणि आपण तर 40-50च्या काळातच आपण कंबरदुखी, गुडघेदुखी हे आपल्याला सुरू झालेलं आहे. हे कशामुळं? तर आपल्या बदललेल्या जीवनशैलीमुळं. आपण आपल्या आरोग्याकडे सुद्धा खूप लक्ष दिलं पाहिजे. आपण केमिकल युक्त जीवन जगलं पाहिजे किंवा केमिकल युक्त खाल्लं पाहिजे.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे विचार समाजात रुजणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन करताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व स्वातंत्र्यवीर सावरकर साहित्याचे गाढे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर धनंजय भिसे यांनी सविस्तर मार्गदर्शन केले.
कधी पर्वा केली नाही.
स्वतःची तर केलीच केली नाही, पण घरदाराची सुद्धा पर्वा केली नाही. अशा माणसाचा आम्ही द्वेष करत असेल तर आम्ही भारतीय नागरिक म्हणून म्हणण्याचे लायकीचे नाही हो. राजकारण राजकारणाच्या जागी, राजकारणाला अनेक विषय येतील, जातील, संपतील, पुन्हा येतील, पुन्हा राज्यकर्ते येतील आणि निवडून जातील आणि पुन्हा दुसरी सत्ता येईल. तो महत्वाचा मुद्दा नाही, पण त्यांच्या त्यागाची, बलिदानाची आम्ही काय किंमत मोजणार आहोत? मोजणार आहोत का नाही? ही भूमिका आम्हाला ठरवायची आजच्या या जयंतीच्या निमित्ताने. स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपट मला वाटतं रणदीप होडा नावाच्या कलाकारानं निर्माण केलेला आहे. शहरामध्ये अनेक ठिकाणी तो लागलेला आहे. जर पुढच्या काळामध्ये श्रीगोंद्यासारख्या शहरात आणि याच हॉलमध्ये त्याची स्क्रीनिंग केली किंवा तो लावून तो आपल्या विद्यार्थ्यांना दाखवला तर कदाचित त्या चित्रपटाच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रभक्त, देशभक्त घडतील आणि खरे स्वयंसेवक घडतील. इतकी प्रेरणा सावरकरांच्या त्या एकूणच कार्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. म्हणतात, अस्पृश्य निवारणाचं किचकट काम करत आलो मी, पण या स्वातंत्र्यवीराने रत्नागिरी सारख्या सोवळ्याच्या बाले किल्ल्यात सहभोजन सहपूजन असे व्यवहार प्रकटपणे चालवलेले आहेत. अवघ्या 7 वर्षात या निद्रिया छातीच्या वीरानं सामाजिक क्रांती घडवलेली आहे. ती पाहून मी इतका प्रसन्न झालो आहे की देवानं माझं उरलेले आयुष्य हे सावरकरांना द्यावं. कोण म्हणते? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. हे सावरकरांचं कार्य आहे. आम्ही एका वेळेस देशभक्त म्हणतो, त्याच वेळेस हे सावरकर अस्पृश्य समाजाच्या उद्धारासाठी काम करतात. सहभोजन करणं, ज्या काळात अस्पृश्य माणसाला स्पर्श केला की विटाळ होतो, स्पर्श केला की धर्म फुटतो, अशा काळात अस्पृश्य मांग महाराच्या लोकांना एका पंक्तीला बसून, आपण पंक्तीला बसून त्यांच्यासोबत अशी भोजन, हजारो भोजन केलेले आहेत. का तर माझा हिंदू धर्म हा अखंडपणे राहिला पाहिजे. हिंदू धर्मामध्ये जी चातुर्वर्ण्य व्यवस्था आहे, खरं तर जातीला आपण ज्ञाती म्हणतो. त्या ज्ञाती म्हणजे काय? तर पूर्वीचे व्यवसाय होते, परंतु काही लोकांनी त्याच्यामध्ये विकृती प्रवृत्तीच्या लोकांनी जातीच्या माध्यमातून समाज व्यवस्थेमध्ये काही खोडसाळपणा करून त्यामध्ये दरी पाडण्याचा प्रयत्न केला.
अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना रामदासी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक, छत्रपती शिवराय, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचे समाजोपयोगी कार्य सांगताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका विशद केली.
आपल्याला भोगवते शैलीत सांगितले. तर आता त्यांनी जे सांगितलेले विचार आहेत, तेच विचार आपण घेऊन गेलं पाहिजे आणि त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही, पण त्यांनी <clears throat> बोलताना एक दोन मुद्दे सांगितले होते की आपण चरित्र ऐकतो, भाषण ऐकतो आणि ते विचार तिथं सोडतो आणि निघून जातो. वास्तविक पाहता त्याचं कुठंतरी आचरण झालं पाहिजे, असा एक त्यांनी मुद्दा त्यात काढला होता. तर ते बोलताना जरा मलाही त्या मुद्द्यावर थोडं बोलावं असं वाटलं या निमित्तानं. सावरकर असतील, स्वामी विवेकानंद असतील किंवा डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार असतील, यांनी सामाजिक समरसता, जातीभेद नष्ट करण्यासाठी आणि हिंदूंचं संघटन व्हावं यासाठी प्रयत्न केलेले आपल्याला माहिती आहे. स्वामी विवेकानंदांनी तर असं वक्तव्यच केलं होतं की एक 100 चांगले एका दिशेने काम करणारे असे जर कार्यकर्ते मला मिळाले तर मी या देशाचं चित्र पालटून टाकेल आणि या देशातली जाती भेद जो आहे तो नष्ट करेल, त्याचा प्रयत्न करेल, असं त्यांचं एक वक्तव्य होतं. सावरकरांनी सुद्धा आता आपल्या वक्त्यांनी सांगितले की जसं <clears throat> थोर क्रांतिकारक होते सावरकर, म्हणजे त्यांनी जे भोगलं ते निश्चितच कुणी दुसऱ्या भोगलं नसणार आहे. स्वातंत्र्य सैनिकांनी इतकं त्यांनी भोगले, त्यांच्या कुटुंबियांनी भोगलेले, परंतु त्यांनी एवढं सगळं होऊनही कुठेही त्याचा मनात क्लेश न ठेवता समाजासाठी त्यांनी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी समाजाचाच विचार केला.
यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर पवळ यांनी सुधारित शेती आणि दुग्ध व्यवसायाबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सावरकर जयंती उत्सव समिती सदस्य संदीप घोडेकर, प्राध्यापक संदीप चौधरी, दादासाहेब सप्रे, विहिपचे जिल्हा सहमंत्री शिवाजी साळुंके, प्रसाद टकले, विजय सप्री, निखिल भागवत, कालिदास कोथंबिरे, अमोल हिरणवाळे, प्रदीप गायकवाड, सुशांत काळे, विजय डहाळे, अरविंद कासार, दादासाहेब दळवी, अनिलराव ससाणे, राजेश्वर श्रीराम, अविनाश दीक्षित, शांताराम वाबळे, सुभाष वाखारे, शुभम लाडाने, भारत खेतमाळीस यांच्यासह विधिज्ञ मदनंत फडणीस, नितीन कुलकर्णी काळाने तसेच अविनाश फराटे, प्राध्यापक बाळासाहेब बडे, डॉक्टर नितीन खामकर, विशेष लेखापरीक्षक माणिकराव सोनटक्के यांच्यासह अनेक मान्यवर महिला व पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक फाउंडेशनच्या अध्यक्षा शुभांगीताई सप्रे यांनी केले तर सूत्रसंचालन राधेश्याम कुलकर्णी यांनी करून संस्थेच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात आले.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.